चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यातला वाद आता आणखी वाढणार असल्याची शक्यता आहे, कारण अनिल परब यांनी चित्रा वाघ यांना पुन्हा डिवचलंय. पायाला बांधलेले ते 56 लोक कोण आहेत? चित्रा वाघ यांनी त्या 56 जणांची नावं जाहीर करावीत असं परब यांनी म्हटलंय. अध्यक्षांच्या मध्यस्थीनंतर सुद्धा वाद मिटत नसल्याचं सध्या पाहायला मिळतं.
मग त्या जे म्हटलात की मग तुम्ही जसं शब्द आहे, मराठी भाषा आहे, तसं त्या म्हणाल्यात की काय 56 पायाला बांधून फिरते, मग त्यालाही पण तुमच्या पक्षाकडनं आक्षेप घेतला गेला ना, तुमच्या पक्षाच्या नेता.
आमचं मी त्याच्यावर नाही नाही, आमचं म्हणणं तेच आहे की 56 हे लोक कोण आहे ही यादी तर कळली पाहिजेत ना. हे 56 लोक कोण आहेत की ज्यांना त्या पायाला बांधून फिरतायत, म्हण आहे ती. पण आमचा पण अधिकार आहे ना हे विचारायचं, हे 56 कोण आहेत. कसं आहे, बोलीभाषेतले हे संवाद आहेत. तुम्ही जर एक बोलीभाषेत एखादी गोष्ट बोललीत तर त्याच बोलीभाषेत मी पण विचारू शकतो की हे 56 लोक कोण आहेत. आणि 56 आकडा त्यांचा फार आवडता आहे, 56 इंचाची छाती, 56 लोक पायाला बांधून फिरणं, हे असं हे सगळं 56चं अब तक 56.
आणि या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, खरं तर टू the point मुलाखतीमध्ये अनिल परब यांनी चित्रा वाघ यांना पुन्हा डिवचल्याचं पाहायला मिळतंय, तर 56 जणांची यादी जाहीर करावी असं परब म्हणतात.
नक्कीच कल्याणी, आपण जर बघितलं तर दिशा सालियन हिच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टामध्ये दिशा सालियन मृत्यू प्रकरणी जी याचिका दाखल केलेली होती, या याचिकेचा मुद्दा विधान परिषदेमध्ये उपस्थित झालेला होता आणि याविषयी बोलताना विरोधी पक्षातले आमदार आणि सत्ताधारी पक्षातले आमदार हे एकमेकांवरती बोलू लागले आणि सभागृहामध्ये चर्चा झाली. या दरम्यान बोलताना चित्रा वाघ यांनी जे वक्तव्य केलेलं होतं ते खूप चर्चेचा विषय ठरला. विधान परिसरामध्ये सोबतच सभागृहामध्ये चित्रा वाघ यांनी केलेल्या एका विधानाची खूप चर्चा रंगली. त्यानंतर या वादामध्ये स्वतः अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मध्यस्थी केली. अनिल परब आणि चित्रा वाघ या दोघांनाही दालनामध्ये बोलवलं आणि एक बैठक पार पडली. या बैठकी म्हणजे काल दुपारी ही बैठक पार पडली. या बैठकीनंतर अशी चर्चा रंगलेली होती की या दोन्ही नेत्यांमधला वाद जो आहे तो शमलेला आहे, वाद मिटलेला आहे. मात्र ही बैठक झाल्यानंतर काही तासातच चित्रा वाघ यांनी पुन्हा एकदा ठेचून काढण्याची भाषा केली आणि काल रात्री अनिल परब यांनी जी मुलाखत टू the पॉइंटला दिलेली आहे त्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा अनिल परब यांनी हे वाद शमले नाही असे संकेत दिलेले आहेत आणि चित्रा वाघ यांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की मी माझ्या पायाला 56 लोक बांधून फिरते अनिल परबांसारखे, तर ते 56 लोक कोण आहे त्याची यादी आम्हाला कळायला पाहिजे असं अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा कालपर्यंत जी चर्चा रंगलेली होती की या दोन्ही नेत्यांमधला वाद शमलेला आहे, मात्र या दोन्ही नेत्यांनी केलेल्या आता वक्तव्याची पुन्हा एकदा चर्चा रंगलेली आहे. याचे पडसाद आपल्याला सोमवारी पुन्हा विधानसभेत पाहायला मिळतील. खरं तर चित्रा वाघ यांनी काल आपल्या संदर्भात म्हणजे मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे असं त्यांनी म्हटलं बैठकीनंतर आणि माझ्या विषयात जर कोणी बोललं तर मी ठेचून काढेल असं त्यांनी म्हटलेलं होतं.
त्यानंतर अनिल परब कुठेतरी शांततेची भूमिका घेतील, या विषयावर ते अधिक बोलणार नाही बैठकीनंतर असं कुठेतरी वाटत असताना टू the point मुलाखतीमध्ये याच विषयी बोलताना त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे आणि ज्या 56 लोकांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे त्यांची यादी आम्हाला कळायला पाहिजे.
नक्कीच सीमा, त्यामुळे अनिल परब आणि चित्रा वाघ यांच्यामधला वाद मिटत नसल्याचं पाहायला मिळतंय. पुढे हा वाद कुठल्या वळणावर जाईल हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.